नमस्कार मित्रांनो, मी प्रविण पोतदार तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील व खानापूर तालुक्यातील अडसरवाडी या गावामध्ये. आज आपण अडसरवाडीमधील जालिंदरनाथांचं मंदिर बघणार आहोत. इकडे खालच्या बाजूला मंदिर आहे. हे मंदिर अडसरवाडी गावापासून साधारण अर्धा किलोमीटर बाहेर एका छोट्याशा दरीमध्ये आहे. या दरीचं नाव आहे जोगदरी. खानापूर विटा या रोडवरती तामखडी गावापासून अडसरवाडी गावाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. अडसरवाडी गावाकडे जात असताना साधारण अर्धा किलोमीटर अलीकडे उजव्या बाजूला एक कच्चा रस्ता जातो. त्या कच्च्या रस्त्याने आपण या मंदिरापर्यंत सहज पोहोचू शकतो. मेन रस्त्यापासून या मंदिराकडे येण्यासाठी आपल्याला चालत यावं लागतं. पायवाट आहे, गाडी घेऊन आपण येऊ शकत नाही. समोरच्या बाजूला जालिंदरनाथांचं मंदिर आहे, गुहा मंदिर आहे आणि इकडे डोंगररांगा बघू शकता, छोट्याशा डोंगररांगा आहेत. ही दरी मित्रांनो, कापूरवड्याचं उगमस्थान याच ठिकाणी आहे. इथूनच कापूर ओढा सुरू होतो आणि इकडे खालच्या बाजूला म्हणजे दक्षिणेकडे कापूर ओढा वाहत जातो. त्याचबरोबर पूर्व दिशेला म्हणजे खानापूरमधून जो पापनाशी ओढा वाहतो त्या ओढ्याचा उगमस्थानसुद्धा याच ठिकाणी आहे. तसेच इथून जवळच म्हणजे साधारण एक ते दीड किलोमीटर अंतरावरती अगस्त्य ऋषींचं मंदिर आहे. त्या मंदिराचा सुद्धा व्लॉग आपण यापूर्वी बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अग्रणी नदीचा उगम त्याच मंदिराजवळ होतो. अशा प्रकारे ही पायवाट आहे. तर हे आहे अगस्त्य मंदिर. इथून थोड्याशा पायऱ्या आहेत. पायऱ्यांची अवस्था सुद्धा बिकट आहे. छोटंसंच मंदिर आहे. आणि मित्रांनो, इथला परिसर बघू शकता किती सुंदर आणि निसर्गरम्य परिसर आहे, शांत परिसर आहे. या परिसरामध्ये आंब्यांची झाडं भरपूर आहेत, बघू शकता, मस्त परिसर आहे. मंदिरासमोर एक तुळशी वृंदावन आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. आणि हा मंदिराचा छोटासा सभामंडप, हा सभामंडप नवीनच बांधलेला आहे. आणि ही गुहा, पूर्वी या ठिकाणी छोटी गुहा होती, नंतर ही गुहा खोदून मोठी केलेली आहे. आणि असं म्हणतात की याच ठिकाणी पूर्वी जालिंदरनाथ काही काळ वास्तव्यास होते. डोंगर पोखरून ही गुहा तयार केलेली आहे. आणि या ठिकाणी एक धुनी आहे. धुनीला लागूनच एक त्रिशूळ आणि एक चिमटा आहे. या ठिकाणी बघू शकता जालिंदरनाथांची एक मूर्ती आहे.
डाव्या बाजूला श्री दत्तांच्या दोन मूर्त्या आहेत. श्री दत्त हे जालिंदरनाथांचे गुरु आहेत. तसेच मध्यस्थानी काही पाषाण आहेत. हे पाषाण जालिंदरनाथांचे प्रतीक म्हणून पूजले जातात. इकडे गणपतीची मूर्ती आहे, तसेच काही फोटो ठेवलेले आहेत आणि हे शिवपिंड. मित्रांनो, जालिंदरनाथ हे नाथ संप्रदायातील नऊ नाथांपैकी चौथे नाथ आहेत. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चर्पटीनाथ अशी नऊ नाथांची नावं आहेत. यांची सुरुवात आदिनाथ म्हणजेच महादेवापासून होते. जालिंदरनाथांचं मूळ समाधी मंदिर बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील येवलवाडी गावामध्ये आहे. मंदिर परिसरात गर्द झाडे असल्यामुळे या ठिकाणी थंड असं वातावरण आहे. एकदम शांत परिसर आहे आणि या ठिकाणी एक पाण्याची टाकी आहे. कापूर ओढ्याचं उगमस्थान इकडे आहे आणि या ठिकाणी इकडे पात्र बघू शकता. या पात्रामध्ये काही विहिरी खोदलेल्या आहेत. येथे पाणीसुद्धा आहे आणि इकडून खालच्या बाजूला कापूर ओढा दक्षिणेकडे वाहत जातो. या मंदिराचं तोंड पश्चिम दिशेला आहे. आता मी पश्चिम दिशेकडे तोंड करून उभा आहे. इकडच्या बाजूला म्हणजे इकडे तुम्हाला एक खांब दिसतोय, त्या खांबाच्या वरच्या बाजूला म्हणजे त्या टेकडीवरती अगस्त्य ऋषींचं एक छोटंसं देवस्थान आहे. आता आपण तिकडे जाणार आहोत. हे बघा, हेच ते अगस्त्य ऋषींचं देवस्थान आहे. या ठिकाणी एक छोटीशी शिवपिंड आहे. तिकडे मंदिर आहे. खडतर वाट्याने आपल्याला या ठिकाणी यावं लागतं. आपण त्या ठिकाणी गाडी लावलेली आहे आणि त्या रस्त्याने आपण इकडे खाली आलेलो होतो आणि हे समोरच्या बाजूला जालिंदरनाथांचं मंदिर बघू शकता. आख्यायिकेनुसार जालिंदरनाथांचा जन्म सोमयज्ञामधून झाला. हस्तिनापूरचा राजा बृहद्रव सोमयज्ञ करत असताना भगवान शंकरांच्या तिसऱ्या डोळ्यातील अग्नी त्या यज्ञकुंडात सामावला व त्यामध्ये अंतरिक्ष नारायणाने प्रवेश केला व त्यातून जालिंदरनाथ प्रकट झाले. ते अग्नीतून प्रकट झाले म्हणून त्यांना अग्निदेवाचे पुत्र म्हटले जाते. या ओढ्याच्या पात्रामध्ये दक्षिण दिशेला थोडं अंतर आल्यानंतर या ठिकाणी कॉन्क्रीटमध्ये बांधलेली एक विहीर आहे. अशा प्रकारे या पात्रामध्ये ठिकठिकाणी विहिरी पाडलेल्या आहेत. येथे सुद्धा एक विहीर खोदलेली आहे.
गुहेच्या वरच्या बाजूला या टेकडीवरती हा शिखर आहे. इथे जालिंदरनाथांचे एक चित्र आहे आणि हा सभामंडपाचा वरचा भाग. मित्रांनो, श्रावणामध्ये असंख्य भक्त या ठिकाणी येत असतात. श्रावणातील शेवटच्या सोमवारी या ठिकाणी सप्ताह असतो. त्यावेळी भजन कीर्तन वगैरे असे कार्यक्रम आयोजित केले जातात. तर पौराणिक जोड असलेलं व लोकांच्या जास्त परिचयाचं नसलेलं हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं? या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. हा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे. भेटूया आणखी एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.